नमस्कार, जुन्नर टाइम्स मध्ये स्वागत आहे. आपण आलोय मुरबाड तालुक्यातल्या म्हसा इथल्या बैल बाजारामध्ये. हा सगळ्यात मोठा म्हणजे महाराष्ट्रातला सर्वात मोठा बैल बाजार आहे आणि तो वर्षातून एकदा या ठिकाणी मुरबाड मधल्या म्हसा हे जे देवस्थान आहे इथं भरत असतो. अक्षरशः हजारो बैल जी खरेदी विक्री म्हणजे कोट्यवधी रुपयाचा टर्नओव्हर या ठिकाणी होत असतो. आणि आपण खास आलेलो आहे म्हणजे इकडं जर हक्काचं आपलं ठिकाण जे आहे ते म्हणजे इथं देवराम लांडे यांचा जो काही हे आहे मंडप आहे तो पाहायला आलोय आम्ही. भरपूर भरपूर या ठिकाणी आलो. या ठिकाणी इतक्या जागोजागी मोठमोठे ताप आहे. चला आता आपण जाऊया. आणि देवराम लांडे यांनी एक खूप म्हणजे त्यांनी व्हिडिओ केला होता. काळा पांढरा एक बैल होता आणि तो बैल खूप आकर्षक होता दिसायला. आणि आता आपण बघतोय का ते जे देवराम लांडे यांचा हा सगळा मंडप आहे, आतमध्ये त्यांचा हा सगळा हा ताफा दिसतोय आणि त्यांचे जे बैल आहेत ते बैल या ठिकाणी बांधलेले आपल्याला दिसून येत आहेत. आणि अनेक लोक या ठिकाणी फोटो काढण्यासाठी, त्या बैलासोबत सेल्फी काढण्यासाठी इथं थांबलेले दिसत आहेत. लांबून लांबून आलेले आहेत. म्हणजे हा जो जो व्हिडिओ व्हायरल झाला होता तो याच बैलाचा आहे. हे बघा, देवराम लांडे देखील आपल्याला <laughs> भेटलेले आहेत. नमस्कार लांडे साहेब.
नमस्कार संदीप भाऊ.
गॉगल वगैरे भारी आहे.
हा, इकडे कोकणामध्ये लागतं, धूळ वगैरे असते ना.
हा, बरं, हाच तो तुमचा कधी घेतला होता हा?
मी तो चाकणच्या बाजारला खेपेमध्ये कर्नाटकवरून आलो होता.
हा.
चाकणच्या बाजारामध्ये त्या व्यापाऱ्यांची गाडी येते आणि त्याच्यामध्ये तो बैल मी हा घेतला होता.
अच्छा,
तर त्याचा व्यवहार झालेला आहे आणि ते न्यायला आता 5 वाजता येणार आहे.
विकलं पण?
विकलं पण.
मग आले कधी तुम्ही इथं?
आम्ही रात्री आलो, काल आलो आम्ही. आणि बैल सकाळी आले पहाटे.
अच्छा अच्छा. हा हा हा, बैल पहाटे आले.
पहाटे आले. सकाळी गाडीतून उतरता उतरता ती गिरायका इथे थांबून होती, कारण हे बैल मी युट्यूबला टाकले होते, स्टेटसला ठेवले होते, त्याच्यामुळे मला ऑनलाईन ते म्हणायचे बैल न्यायला आम्ही केवडला येतो. तर मी त्यांना म्हणलं होतं नाही, मला मिरवणूक काढणार, म्हशीमध्ये माझा नंबर येणार, तसं मी बैल देणार नाही म्हटलं, असं मी त्यांना बोलली केली ती. पण मग त्याच्यामध्ये स्पर्धा लागल्या या बैलासाठी. याचा नाव आहे बावऱ्या. खरं तर हा बैल तसा फार शांत आहे, पण जर हा याला मी सांगितलं बावऱ्या शांत राहे तर बावऱ्या शांत राहणार. बावऱ्या जर झुपायला लागलं, आम्ही त्याला वड्याच्या घाटामध्ये झुपला होता शर्यतीसाठी, तो खूप पळतो. पण माझ्याकडे बघायला कोण नसल्यामुळं आम्हा या म्हशीच्या बाजारात आणला आणि इथं आणल्याच्या नंतर त्याची खूप मला म्हणजे अगदी खुशी खुशी किंमत झाली माझ्या अपेक्षेपेक्षा.
मग आणले किती बैल टोटल?
मी बैल तशी 10-12 आणली होती, पण आता ही आता सगळी बैल गेली, आता बैल काही राहिली नाही माझ्याकडे.
आता हा याची काय किंमत ठरली?
याची किंमत ठरली 3,51,000 रुपये.
3.5 लाखाला विकला.
हो, 3.5 लाखाला ऐकलं साहेब. त्याचे आपलं अजून पैसे त्याचे 50 रुपये येणे बाकी आहे. ते बैल न्यायला येणार आहेत आपण. हा नाही ना, आपण आपला याच्यावर आमच्याकडे चार बैल पळतो कोकणामध्ये.
एका बैलाची किंमत 3,51,000ला विकला.
3,51,000 रुपये हे एका काळ्या बांड्याची किंमत झालेली आहे. आम्ही त्यांनी मला 3 लाख रुपये दिलेत, 50,000 रुपये ते आता बैल न्यायला आले की देणार आहेत. पावती आम्ही केलेली आहे.
कुणाला विकलाय बैल?
तो बैल आहे ना, याचं नाव आपलं
नामदेव बाळाराम पाटील, गोवे म्हणजे तालुका भिवंडी.
हा.
तिकडे विकलाय का?
हो, गोव्याच्या जवळ येते तिथं.
काळा बांडा.
हो.
उंची वगैरे सगळं लिहिलेली आहे, हा?
हो, ते लिहावं लागतं ना साहेब. उद्या बैल कुठं चोरी गेला, काय झाला, तर मग ते सगळं लिहून द्यावं लागतं. हो, चांगली आली किंमत.
नाही, नाही, किती लोक येतात हे बैलासोबत फोटो काढायला? काहीतरी पडलं ते.
इथं सकाळीपासून जवळजवळ 4-5 हजार लोकांनी फोटो काढले असतील. मी त्यांना मायको सांगितलं होतं, फोटो फुकट आहे, बैल विकत आहे. पण आता गर्दी कमी झाली. इथं जवळजवळ अख्खा पटांगण भरलेलं होतं संदीप भाऊ.
मग 3,51,000ला याचा व्यवहार ठरलाय.
हो, याच्यावर ठरलंय, त्याने पैसे दिले.
चला, मस्त बैल आहे हा.
हो हो दादा, मग 2 मिनिटं दाती. हो, सहा दाती. चला दादा, एक मिनिट हा, पत्रकार आहेत. हो हो.
काय याचं काय? हा कुठून आणला होता?
याचा हा बैल आम्ही खरं तर चाकणच्या बाजारामध्ये घेतला होता. ट्रिपमध्ये तो आष्टी काष्टीवरून, बैल काष्टीवरून, तो पण व्यापाऱ्याकडून घेतला. मी जवळजवळ महिनाभर फिरत असतो, वर्षातून एकदाच. मी काही व्यापार करीत नाही, पण निवडक माल आणायचा. खरं तर संध्याकाळी कथुरे साहेब या ठिकाणी येणार आहेत, या तालुक्याचे आमदार, आणि दरवर्षी माझा इथं सत्कार होतो. हा आपण इकडं बघू शकताय. हा आपण त्याच्यावरती डायरेक्ट म्हसा यात्रा बाजार, सर्व स्वागत सर्वांचं, खात्रीशीर बैले, दर्जेदार बैले. म्हणजे आपण बॅनर लावून बैल ऐकतो, आपण काही व्यापारी नाही, काय नाही. माझ्यासोबत आता तुम्ही व्हिडिओ शूटिंग केले, 101 कार्यकर्ते आहेत. संध्याकाळी तुम्ही आता थांबला तर बरं होईल, आम्हाला आनंद वाटेल. पहिल्या प्रथम मी तुमचं काकाचं आणि सोनूचं मी आभार मानतो.
बरं मला सांगा, किती रुपयाला खरेदी केली? बरं ते सांगायचे का नाही सांगा तुमचं.
ते नाही, ते नाही सांगायचं. पण मी हा बैल 2,51,000ला हा बैल विकला. त्या बैलांना, ह्या दोन्ही बैलांना जवळजवळ 10-15 गिरायक होती, परंतु मला समाधान या गोष्टीमध्ये वाटलंय.
2 लाख
2,51,000 हा तो 3,51,000.
आणि तो 3,51,000.
तर बैलामध्ये एक समाधान का बाबा, मी गेल्या माझ्या वडिलांपासून वडिलापार्जाची ही आमची खरेदी असते. आपण सकाळी बैल विकलं तेव्हा ती मिरवणूक इथं आमची निघाली ती त्या मालकाची आणि आमची, ते पण तुम्ही या ठिकाणी हे करताय. तुम्ही आम्हाला, तुम्हाला विनंती आहे का तुम्ही जाऊ न हो, संध्याकाळी राहावं. आणि संदीप भाऊ हा बैल एवढा गरीब आहे ना, याला म्हणलं ना तू शांत बस, तुला झुपायचं नाही, तर तो एकदम शांत बसणार. म्हणजे मला मुख्य जनाची फार आवड आहे. देवराम लांडे ऑलराऊंड आहे. मी जरी राजकारण असेल तरी मला मुख्य जनावरांना सेवा करायला फार आवडते.
पण आता तिकडे ZPचं इलेक्शन तुम्ही इकडे कसं काय वाटतं?
झेडपीचे माझे मतदार सगळे इकडे आलेत, त्यांची रात्री सगळ्यांची सेवा केली मी. आणि आम्ही आज संध्याकाळी इथं प्रचाराचं नाव फोडणार आहेत संध्याकाळी.
इथं
हो, 5000 लोकांचा स्वयंपाक आहे.
मुरबाडमध्ये
हो, मुरबाडमध्ये. म्हणजे म्हसोबा हा मला नेहमी पाहत असतो आणि तिकडे तर नारळ फुटेलच, पण इथं सुद्धा म्हणजे जे मत्स्याच्या यात्रेला आलेले आहेत तांबे पाडाळे गटामध्ये, त्यांच्या हस्ते या ठिकाणी नारळ फुटल्या जाईल. या ठिकाणी ऑर्केस्ट्रा आहे, 8 वाजता ऑर्केस्ट्रा सुरू होईल.
खाजगी तुमचा म्हणजे तुमच्या कार्यकर्त्यांसाठी.
हा, कार्यकर्ते करमणुकीसाठी तो 8ला सुरू झाला का 10ला संपेल आणि 10 पासून 11 वाजेपर्यंत जेवण होतील. 11च्या पुढे कार्यक्रमाला परवानगी नाही.
ठीक आहे. आता हा हे दोन बैल तर चांगले, म्हणजे 3.5 लाख 2.5 लाख. अजून किती बैल होती, विकली का काय?
हो, विकली सगळी बैल, आता संपली आपली सगळी. आता मित्रमंडळाचे आहेत ते विकायची बैल.
बर बर. मग आता या ठिकाणी किती टोटल किती बैल आणली होती तुम्ही?
आम्ही 10-15 बैल आणली होती, तेवढी की सगळी गेली.
सगळे? बर.
खुशी खुशी आहे मी आता, अगदी खुशी खुशी.
मग आता
हा
कोणता आता आपला हा काळा बैल आहे, हा यांना दिलाय मनोलीला ना?
हो, यायला दिलाय. हो, 2 लाख एक.
गोर आहे.
हा काळा बैल यांना आपण 2,51,000 दिला, तीच पावती करतोय खरा. आम्ही या ठिकाणी खरं तर आमचे मित्र सगळे जुन्नरहून या ठिकाणी आलेले आहेत देवराम लांडेची मैत्री म्हणून. आपण सर्व मीडियावाले समोर आहात. आता हा बैल आम्ही देणार आहोत, म्हणजे विक्री झालेली आहे त्याची, पैसे पण भेटलेले आहेत. फक्त बा त्यांना आम्ही 5 वाजेपर्यंत सांगितलं होतं. ए ओ मालक, मालक इकडे हो.
हो, ते पावती बनवायचं काहीतरी चालू आहे.
बरं बनवा बनवा, पावतीवाले बनवायचं.
पावतीचा चालू आहे, चालू काम चालू आहे.
या या या.
बैलाला जीव लावायचा, आपली मैत्री कायम. आपली मैत्री किती वर्ष आहे?
10 वर्ष झाली आहे.
हो, 10 वर्षाला आहे. मला किती वेळ फोन करतो ते, किती वेळ फोन तिथं
तुम्ही आमचा फोन उचलत होते एवढ्या दिवशी.
ते म्हणे मला बैल द्या, म्हणला मी बैल इथं मिरवणुकाला शिवाय देणार नाही
देणार नाही बोले मशाला या, देऊन टाकू तुम्हाला बैल.
तुम्हाला मी.
म्हणजे यात्रेला यायच्या आधीच बुक करत होते का तुम्ही?
नाही फोन करत होतो साहेब, फोटो पण नाही बोलले, फोटो पण काय नाही भेटा, युट्यूबवर बघा आणि तुम्ही या बाजारात जमलं तर घेऊन जा.
हा,
नशिबात आपल्याला भेटला आपल्याला.
मग युट्यूबवर पाहणं आणि प्रत्यक्ष पाहणं काय वाटलं?
फरक आहे, खूप चिकार फरक आहे.
कसं वाटलं बैल?
चांगला आहे, चांगला वाटला तेव्हाच घेतलाय ना.
हो, चला चला, ठीक आहे. चला, आता डिलिव्हरी देत आहे.
हा डिलिव्हरी पावती करतो.
हा पावती बनवतात, डिलिव्हरी.
ए जयराम, हा बैल तर इकडं येतो, तुझं हे काढून घे सर. तर 2 मिनिटं जाताना नाही नाही, काय असं ते आपलं हे असं एखादी द्यायचं नसतं.
ते काय करायचं खाली एक नाही, नाही आमचा आहे सर्व, सर्व आमचा आहे. हे तुला देतो तिथे बिराडा देतो ना तुला, टेन्शन नको घेऊ, तुझं काय नाही घेणार आम्ही.
हां नाही हे तुमचं नाही ए ते
एवढ्या महागात घेतलं तर काय 50-100 रुपये घाबरणार. लिहितो नाव सांगा तुमचं.
लिहिलं देवराम सखा त्याला माहिती आहे.
होय.
आपल्या भांड्या बैलाचे 51,000 राहिले बघा, ते कॉल करतात त्यांच्याशी म्हणा.
हॅलो, हा दादा, हा नाही नाही नाही, पैसे इकडे घेऊन या, माझ्याकडे यायला माणूस नाही दादा. आम्ही आता कसं झालं ते ऑनलाईन नंबरला रेंज पण नाही. मग मग मला हा बैल देऊ द्या, मग तुम्हाला बोलतो मी एक 5 मिनिटांनी. पावती झालेले बैल गेला आला पळाला जबाबदार तुम्ही. पावती झाली की संपला. बैलाला बिघडवू नका, त्याला एकदम तू अजिबात बावऱ्या अजिबात रुसायचं नाही, आई खुशी खुशी जायचं, वाजवायचं नका. सकाळी बैल आपल्याकडून पळालेले, बैल हाती लागणार नाही, त्याला फक्त पळायला लावू नका. त्याला झुपता नाही, फक्त त्याला एकदा झुपला का त्याच्या थाप टाकायची पण बापरे, आणि झाली म्हणायची फक्त, म्हणजे तो बरोबर येईल. आणि
साईन करा, साईन करा ना पहिला. साईन करून घे, साईन करून घे. ते बाजूला जाऊन. साईन करा, साईन करा.
कशी पद्धती जरा दाखव ना काय.
हा थांबा एक मिनिट, साईन करा साहेब, साईन तुम्ही साईन करा पहिला.
हा सही का?
नमस्कार सर, बोला ना. नाही, गावी आले का मी जत्रा असल्यामुळे तुला बोलतो.
घेणार रे बाबा, कुठे घेऊन येणार ते शिंगाची?
हा हा हा,
तुमची सेकंड
माझी साहेब नाही नाही,
घेणारच झालं, उद्या संध्याकाळी येतील.
ते दाखवा एक मिनिट, खाली साहेबांना दाखवतो बघा सर.
हा, हे अशी आहे का? म्हणजे ही विकणाऱ्याची दस्तूर म्हणून सही असते.
हा म्हणजे हे माझं नाव आहे घेणाऱ्याची, हा देणाऱ्याची, आणि कुठला कलर आणि साईन.
तुम्हाला ब्लँक फॉर्मॅट दाखवतो मी त्यांना.
आणि ही सही कोणाची? दस्तूर म्हणजे कोण?
हा ये ये हा हा
तुम्ही. आणि देवराम लांडेची ही सही. आणि तुमची कुठे असते?
त्यांची नसते त्यांना काय तर जमीन पावतीच त्यांच्याकडे.
आमची नाही, आम्ही पैसे दिलेत गेले, आम्ही साईन नाही.
म्हणजे हे परचेसर आहेत ना त्याच्यामुळे.
अच्छा अच्छा,
पैसे
हे कोण येत
ओके ओके ओके. आता
ओनली पैसे.
लाव ना,
कितीला ठरलाय व्यवहार?
हा 2.51.
हिडू लाव ना, टेप
251.
2,51,000.
स्पीकर चालू कर ना म्हणा.
पावती सुद्धा बनली आणि हा बैल घेतलेला आहे.
चला.
पैसे झाले ना?
पैसे सगळे मिळाले आहेत. मी पावती त्याच्याकडे देतोय आता. ही
नाही पाडतो पाडतो पाडतो.
इथे चालू. तो कुठे गेला रे?
काय तुम्हाला पैसे संपूर्ण मिळाले?
हो सकाळी.
पैसे पूर्ण देऊन टाकले पहिला, सकाळीच दिले,
ओके, आता डिलिव्हरी घ्यायची.
हो डिलिव्हरी घ्यायची.
डिलिव्हरी घ्यायची.
चला
मला 2,00,000 2,51,000 रुपये सकाळी मला 2.5 लाख रुपये भेटलेले आहेत. फक्त आता विषय राहिला होता कायचा पावतीचा. हा बोला.
मी काय बोलतो, तुम्ही पुऱ्या म्हशामध्ये टॉप क्वालिटीचा बैल आणला. आम्ही पुरा म्हसा फिरलो, बैल बघितले आणि सर्व बैलांच्या मध्ये तुमची टॉप क्वालिटी बघायला भेटली आम्हाला.
हो हो हा,
आणि A1 क्वालिटीचा बैल तुम्ही हा एकच दिला की दोन्ही बैल दिले? एकच, दोन्ही दिले, वेगवेगळे विकले, दोन्ही वेगवेगळे.
दोन्ही दिले, वेगळे वेगळे दिले, वेगळे वेगळे दिले.
आता हा या मालकाला दिला आणि
हा बैल मी 2051ला ऐकला आणि तो मी काळा बांधा 2,51,000ला ऐकला आणि तो बैल मी 3,51,000ला ऐकला. दोन्ही बैल वेगळे वेगळे दिली.
दोन्ही बैल वेगवेगळे दिले.
हो
त्यांची पण बिल वगैरे पावती वगैरे बनली.
हो, त्यांची पण पावती बनली.
बघा या मालकाला
दाखवू का?
बैल आता घेऊन चालले.
ये चल ये चल पैसे बांध बांध.
ए लावतो का तो? ये दादा.
साईडला हा बैल सोडून देणार आहेत.
हे तर कारण चालू केलं का?
सर, आपलं नाव काय?
हा हा
कॅप्टन रवी मुकादम.
आपण हा बैल कुठे घेऊन चाललात?
आता मुंबई बोरिवली गोराई.
मुंबई बोरिवली गोर आहे आपला. बोरिवलीचे तुम्ही?
बोरिवलीचे.
बोरिवलीचे. तर तुम्हाला खूप शर्तींचा शौक वगैरे वाटतो मला.
हा ते वाजवत ते कुठे वाजवत
बघून आणि इकडे समोर बघायला आला तर तुम्ही हा एक बैल इकडे घेतला आणि याला याच्या खांद्यावर
जयऱ्या ते काढ बरं का, पट्टा हळूच काढ, पट्टा काढ हळूच.
घरी बैल आहे ना, 14-15 गोराई मनोरी उत्तरवाले आहेत.
नाही नाही तिकडे नाही कोणी येणार, जाऊन ते
14-15 बैल घेतले आमच्या लोकांनी.
हा
14-15 बैल घेतलेले आहेत.
नाही नाही तो उलट त्याला
बैल आहे
दोन बैल ऑलरेडी घरी आहेत, 10 बैल आहे आणि 14-15 बैल गावाल्याने घेतले.
त्रास करील. हे राहू द्या, हे राहू द्या, पट्टा काढ फक्त बाळा, पट्टा काढ.
बघा, खूप सारे असे त्यांचे मित्र परिवाराने खूप सारे बैल घेतलेले आहेत 14-15.
पट्टा काढताय.
हो, कोलू बाजून ठेव, कोलू का इथे.
बैल रडायला लागला.
त्याच्या जोडीला जे हाकलणार आहेत तो घरी आहे. लवकरच आपण यांना दोघांना
ए रडू नको रे, बैल माझा एवढा आहे ना, रडायचं नाही, रडायचं नाही बैल माझ्या.
त्याला देताना जरा तरी पण मालकाचा
थांबा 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 थांबा, 2 मिनिट थांबा, 2 मिनिट.
ए वाजवा रे आता, ए थांब रे,
फायनल तुम्हाला बघायला भेटणार.
येतील ला बरं का.
हा.
हे बघा, पावती झाली, पावती दिली, मला पैसे भेटले. बैल गेला आला जबाबदार नाही मीडिया समोर आहे, कारण बैल माझा
हा,
एसटीच्या खाल्लं ठेपा, एसटीच्या वरती ठेपा, मुसकीच्या खाल्लं का?
हा हा कसं होतं, बैल मगाशी सुटला होता, बैल भेटला नसता माझ्या 2.5 लाख बुडाले असते.
हा हा, आम्हीच पकडला बैल.
तुम्ही पकडल्या बैल, अभिनंदन.
तुम्हाला अगोदर पैसे अर्धे दिलेले मी,
बैल पळाला त्याच्या अगोदर पैसे दिले होते आम्ही
नाही नाही
अगोदर पैसे दिलेले.
तुम्हाला.
अगोदर दिला बिगर पावतीचे, बिगर पावती.
हा, बिगर पावतीचे दम पण लागतो त्याला, बिगर
विश्वास आहे ना. ए मित्रा, मैत्री राहू दे, विश्वास.
विश्वास.
ते बॅनर आहे बघा तिकडे मीडिया आले, त्या बॅनरवर जे आम्ही लिहिले ते तो जो ढवळा बैल आहे पोपट्या, तो पोपट्या बैल मी तो एक वर्ष इथं 11 लाखाला ऐकला होता. तो उडी बाण कशी मारतो तो, तो डायरेक्ट त्याला आता 3 टाइम आहे दूध प्यायला, अजून येतो नाही तिकडून.
चलो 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 चला शेठ,
हे वाजा 2 मिनिटं,
पुरे केसन झाला.
शेठ हात द्या. आम्ही धरते, मी धरते.
नाही 2 मिनिटं इथे थोडं
चला.
ये तुम्हाला ए.
हे वाज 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 वाज.